मित्रांनो, 11वीची प्रवेश फेरीची यादी आत्ताच जाहीर झाली आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे काही मुलांचे नंबर लागले आहेत ते मेरिटनुसार यादी जाहीर केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत, ती यादी तर कशी बघायची, पूर्ण महाराष्ट्राची यादी, त्याचबरोबर तुमचा इंडिव्हिज्युअल तुमचा नंबर कसा लागला आहे, कुठल्या शाळेमध्ये लागला आहे हे कसं चेक करायचं, चेक केल्याबरोबर पुढील स्टेप काय असणार आहे, जर तुमचा नंबर लागला तर तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी प्रोसेस काय असणार आणि फक्त नंबर लागून फायदा नाही, पुढील स्टेप देखील महत्त्वाच्या आहेत, त्या काय स्टेप आहेत, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. आणि तुम्ही ॲडमिशन नंबर लागला जर घ्यायचं नसेल तर त्यासाठी देखील काय प्रोसेस आहे आणि त्यातून बाहेर कसं पडायचं या बाबतीत पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर सर्वप्रथम तुमचा नंबर यादीमध्ये लागला का नाही कसं बघायचं, तर वेबसाईट सेमच आहे, mahafyjcadmission.in. या वेबसाईटला तुम्ही मोबाईलवर देखील चेक करू शकता. याच्यामध्ये वरती 3 डॉटमध्ये तिथे तुम्हाला अलॉटमेंट लिस्ट असा एक ऑप्शन आहे, ज्याला तुम्ही क्लिक केल्याबरोबर पुढील ऑप्शनमध्ये ॲप्लिकेशन नंबर हा एक ऑप्शन महत्त्वाचा आहे. तो ॲप्लिकेशन नंबर तुमच्या फॉर्मवर असेल, तुम्ही जो फॉर्म भरला त्याच्यामध्ये हा ॲप्लिकेशन नंबर टाकल्याबरोबर खाली तुम्हाला तुमचा नंबर कुठल्या शाळेमध्ये लागला आहे, त्या शाळेची फॅकल्टी काय आहे, शाळेचा कोड काय असणार, तुमचं कुठल्या मार्कने मेरिट लागलेलं आहे आणि त्या शाळेचा पत्ता, या सर्व गोष्टी दाखवल्या जातील. खात्री करून घ्या तुमचं कुठल्या शाळेत नंबर लागला आहे. हे झाले लॉग इन न करता. याच्या पुढील प्रोसेस, जर तुमचा नंबर लागला असेल आणि ते ॲडमिशन घ्यायचं असेल तर काय करायचं, तर तो ॲप्लिकेशन नंबर घेऊन तुम्ही लॉग इन आणि पासवर्ड जो बनवला होता त्याने लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्याबरोबर तुम्हाला लेफ्ट साईडला असं एक ऑप्शन दिसेल, ज्याच्यामध्ये अलॉटमेंट स्टेटस असं एक ऑप्शन आहे शेवटचा, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्ही लॉग इन करायच्या आधी स्टेटस चेक केलं होतं ते तिथं देखील दाखवलं जाईल, ज्याच्यामध्ये शाळेची पूर्ण माहिती, शाळेचं नाव, तुमचं किती मार्काने नंबर लागला आहे, शाळेचा कोड, शाळेचा ॲड्रेस या सर्व गोष्टी दाखवल्या जातील. त्याच्यानंतर सर्वात खाली तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडचा ऑप्शन आहे, परंतु तुम्ही फॉर्म भरताना डॉक्युमेंट अपलोड केलेले असतात, ते फक्त बघून घ्या बरोबर आहेत का. ते जर ओके असेल, सर्वात खाली तुम्हाला प्रिंट अलॉटमेंट लेटर असा एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून तुम्ही त्याची PDF बनवू शकता. त्याची प्रिंटआउट घेणं गरजेचं आहे. त्या अलॉटमेंट लेटरमध्ये शाळेची पूर्ण माहिती, तुमची माहिती, त्याचबरोबर शाळेची माहिती, या दोन्ही गोष्टी वन बाय वन असतील. तुमचं ॲडमिशन झालेलं आहे कन्फर्म असं देखील मेन्शन असतं. पण लक्षात घ्या, एवढं झालं म्हणजे तुमचं ॲडमिशन फायनल झालं असं नसतं. याच्या पुढे महत्त्वाचा पॉईंट आहे तुमचं ॲडमिशन कन्फर्म करणं. तुमचे जे प्रेफरन्स दिले आहेत त्यानुसार जर शाळा ओके असेल, काही हरकत नसेल तुमची, तर प्रोसीड फॉर ॲडमिशन असा एक टॅब आहे, तो क्लिक करणं महत्त्वाचं आहे. हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे. जर तुमचा नंबर लागला आहे एवढं जर तुम्ही बघितलं तर फक्त एवढं तुम्हाला नक्की करायचं नाही आहे, त्याबरोबर प्रोसीड फॉर ॲडमिशन या बटनावर क्लिक करून तुमचे ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. जर हे बटन नाही क्लिक केलं तर नंबर लागून देखील तुम्ही या प्रवेश फेरीच्या बाहेर जाणार आहात पुढील 7 तारखेनंतर. तुम्हाला 7 तारखेपर्यंत ऑप्शन आहे, 30 तारीख ते 7 तारीख. या 7 दिवसामध्ये तुम्हाला हे proceed for admission button click करायचं आहे. याची प्रिंटआउट घ्यायची आहे अलॉटमेंट लेटरची आणि त्या त्या संबंधित शाळेमध्ये जाऊन तुमचे ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, 7 दिवसाची मुदत आहे. 7 दिवसामध्ये जर चुकून तुमच्याकडनं ही प्रोसेस जर झाली नाही तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जी काही लिस्ट दिली होती शाळेची, आधी देखील सांगितलं होतं, प्रेफरन्सनुसार जर पहिला प्रेफरन्स जे असेल शाळेचा, ती शाळा तुम्हाला जर मिळाली असेल आत्ता तर घेणं तुमचं काम आहे कंपल्सरी. जर नाही घेतलं तर खूप मोठं नुकसान होतं आहे तुमचं. पुढील ज्या फेऱ्या होणार चारी, त्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात. परंतु जर तुमचं आत्ता कॉलेज जे नंबर लागला आहे ते कॉलेज फर्स्ट प्रिफरन्स नसेल, त्याच्या खालील कुठलाही प्रिफरन्स असेल तर नक्कीच तुम्हाला नसेल घ्यायचं तर ते कॅन्सल करू शकता. कॅन्सल करण्यासाठी काय करायचं तर तुम्हाला काही करायचं नाही, फक्त तुम्ही बघा कुठलं कॉलेज लागलं आहे, नसेल घ्यायचं तर तुम्ही काही करू नका. ऑटोमॅटिक 7 तारखेपर्यंत तुम्ही जर ॲडमिशन नाही घेतलं तर लिस्टमध्ये तुमचा नंबर कमी होणार आहे. त्यासाठी काही वेगळी प्रोसेस करायची गरज नाही आहे. तुमचा नंबर ऑटोमॅटिक 8 तारखेला लिस्टमधून काढून टाकण्यात येईल. त्यानंतर पुढील फेरीसाठी तुम्ही परत नव्याने कॉलेजचं प्रेफरन्स देऊ शकता. आत्ता ज्या मार्कनुसार तुमचं कॉलेज लागलेलं आहे आणि प्रत्येक संबंधित कॉलेजमध्ये जे काही मेरिट आहे ते एकदा माहिती करून घ्या. त्यानुसार पुढील सेकंड फेरीला तुम्ही जेव्हा फॉर्म भरता तेव्हा तुमच्या मार्कनुसार कुठले कॉलेज सुटेबल असतील, ते योग्यतेचे आहेत का तुमच्या, किंवा तुम्हाला जिथे ॲडमिशन घ्यायचं आहे ते फॅकल्टी तिथं आहे का, या सर्व गोष्टींची माहिती करून घ्या. त्यानुसार सेकंड फेरीमध्ये फॉर्म भरून घ्या. ज्यांचा नंबर लागला आहे त्यांना ऑल the best. ज्यांना त्यांच्या मनानुसार कॉलेज नसेल मिळत असे सोडू नका. सेकंड फेरी, थर्ड फेरी, फोर्थ फेरी, 4 फेरी आहेत अजून आणि त्यानंतर एक विशेष फेरी देखील आहे. त्यामुळं असे सोडू नका. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.